नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी गंगा ऍग्रो या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपल्याला दोनशे किलो culture ची ऑर्डर आहे, तर ती ऑर्डर कंप्लीट करणं चालू आहे. तर आज आपण बघूया culture bed मधून कसं काढायचं आणि विक्रीला कसं जाईल ते. तर या माझ्या मागे. आता हा आपला वर्मी कंपोस्टचा bed आहे. हा bed आहे, याच्यामध्ये एक टन ह्या bed ची क्वांटिटी आहे. तर ह्या bed मधून आपण culture काढणार आहोत. तर ह्या बघा, असे culture असतात, बघू शकता तुम्ही. आता हे जे culture आहे ही ऑस्ट्रेलियन ब्रीड आहे, अनिशिया फटेडा. आणि ह्या ब्रीडचं काम हे आहे, ही सगळ्यात भारी ब्रीड मानली जाते. ह्या ब्रीडमध्ये सगळ्यात जास्त खत तयार करण्याची ताकद आहे. तुम्ही बघू शकता काय क्वालिटीचे culture आहे आपल्याकडं. तर आपल्याला आज खूप मोठी ऑर्डर असल्यामुळं आपण हे प्रत्येक bed मधून कलेक्ट करत आहोत. आणि एकदा हे कलेक्ट झाले, हे बघा काय क्वालिटी आहे. आणि हा रेडिश आहे थोडासा. आणि ही जी ब्रीड आहे ती त्यांचं रिप्रोडक्शन पण चांगलं आहे आणि खत करण्याची क्वालिटी ही त्यांची खूप चांगली आहे. आणि आता आपण हे प्रत्येक bed मधून culture काढलेलं आहे आणि आता हे सगळं culture एका bed मध्ये आपण टाकून तिथं कलेक्ट करू आणि तिथून नंतर ते विक्रीसाठी चाललं जाईल. तर आता बघू शकता, आता आपण जे त्या bed मधलं culture आणलेलं आहे ते आपण सगळं इथं टाकत आहोत culture. आणि तुम्ही बघू शकता ह्या bed मध्ये culture टाकलेलं आहे सगळं. हे culture असं हे करून घ्यायचं. आता बघू शकता इथं सगळे culture च आहे. आणि आता हे इथं कलेक्ट केलेलं सगळं culture इथून मग आपण दोन दोन किलोची पॅकिंग करू आणि इथून मग समोर ही ऑर्डर कंप्लीट केली जाईल. धन्यवाद.